जेव्हा मी जाधववाडी मधल्या मोबाईल हब मध्ये आलो, तेव्हा मी अक्षरशः माझा जुना मोबाईल फेकून दिला, कारण की ह्या ठिकाणी फक्त दहा हजार रुपयाच्या मोबाईल खरेदीवरती भेटत आहे ब्रँड न्यू टू व्हीलर.
हा हा मित्रांनो, तुम्ही एकदम बरोबर ऐकले. जाधववाडी मधल्या मोबाईल हब मध्ये खास दसरा दिवाळी निमित्त सुरू झाले जबरदस्त ऑफर. ऑफर तर आहेतच हो, पण जेव्हा मी या शॉप मध्ये आलो, इथल्या मालकांनी मला मोबाईलला हातोडी मारून दाखवली, मोबाईल जमिनीवर जोर जोरात आपटून दाखवले.
हॅलो.
ते इथंच नाही थांबले, तर त्यांनी चालू मोबाईल पाण्यामध्ये सुद्धा टाकून दाखवला. बघतोय तर काय, मोबाईलला पाण्यात टाकलं तरी मोबाईल सुरू होता आणि मोबाईलला साधा क्रॅच सुद्धा नव्हता आला. असे जबरदस्त बिल्ड क्वालिटीचे मोबाईल सुद्धा तुम्हाला इथे भेटून जाते आणि ह्यांचे इथे तुम्हाला ओप्पो, सॅमसंग, ऍपल, रेडमी असे सर्व प्रकारचे ब्रँडेड मोबाईल भेटून जातील. तर आता आपण खास दसरा दिवाळी ऑफर बद्दल बोलूया. तुम्ही इथं कुठलाही मोबाईल घ्या, तुम्हाला एका मोबाईलच्या खरेदीवरती भेटणार आहे पाच आकर्षक बक्षीस. त्याच्यामध्ये AirPod, neck band, smart watch, U V screen guard आणि साऊंड बार. इतर मोबाईलवर तुम्हाला फ्री मध्ये भेटणार आहे, पण त्यासोबतच एक लकी ड्रॉ कुपन सुद्धा भेटेल. त्यामध्ये तुम्ही जिंकू शकता brand new two wheeler, smart Android T V, washing machine, चांदीचे नाणे आणि इस्त्री. आणि इथं येताना फक्त तुम्ही आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन या, तुम्हाला झिरो डाऊन पेमेंट वर इथं मोबाईल भेटून जाईल. तर मित्रांनो, ही रील आता तुमच्या जवळच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि ह्या दसऱ्या दिवाळीच्या आधी जाधववाडी मधल्या मोबाईल हब मध्ये नक्कीच भेट द्या.
तर यायचंय कुठं? मोबाईल हब. लोकेशन असणार आहे जाधववाडी, चिखली, pcmc पुणे. मी तर माझ्या बहिणीसाठी मोबाईल खरेदी केला आणि मला गिफ्ट सुद्धा भेटले आणि ही गाडी दिवाळीनंतर डायरेक्ट घरी पार्सल होणार आहे. तर नाद करते काय, यावंच लागतंय.